महायुतीत ज्यांच्याकडे सध्या ज्या जागा आहेत त्या त्यांनाच मिळणार असल्याचं समोर येत आहे. या जागांवर महायुतीमध्ये एकमत झाल्याची माहिती मिळते. तर शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गटाचे खासदार ज्या ठिकाणी आहेत त्या जागांची सध्या महायुतीकडून चाचपणी सुरू आहे. महायुतीतला प्रबळ उमेदवार असल्यास पक्षाची अदलाबदल करावी लागेल तरी चालेल, यावर विचार सुरू आहे. मविआचं जागा वाटप अजून ठरलेलं नाहीये. निवडून येण्याची क्षमता हाच आपला फॉर्म्युला असेल असं काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात म्हणाले.
ज्याच्याजवळ ज्या जागेवर असेल तर त्याची ती जागा. आम्ही त्यामध्ये नंबर, फॉर्म्युला बाकी काही नाही, एकच फॉर्म्युला निवडून येण्याची.
सिल्व्हर ओकवर मविआची बैठक झाली. या बैठकीला काँग्रेसकडून बाळासाहेब थोरात, नाना पटोले, ठाकरे गटाकडून संजय राऊत उपस्थित होते आणि त्यापूर्वी ट्रायडंटमध्ये मविआसह वंचितच्या नेत्यांची चर्चा झाली. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघावरून महाविकास आघाडीत एकमत झालंय आणि या जागेवर छत्रपतींच्या घराण्यातील कोणीही लढावं आणि महाविकास आघाडीतील कोणत्याही पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढावी त्याला महाविकास आघाडीचा आक्षेप असणार नाही असं नाना पटोले यांनी सांगितलंय.
छत्रपती महाराजांकडून जे कोणी लढतील त्यांच्यातलं जे कोणी असेल.
वेळ पडल्यास राष्ट्रवादीच्या चिन्हावर निवडणूक लढावी असं कार्यकर्त्यांचं म्हणणं असल्याचं शिंदे गटाचे शिरूरचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी सांगितलं. मात्र अंतिम आदेश मुख्यमंत्र्यांचा असेल असंही ते म्हणाले. महायुतीच्या शिरूर उमेदवारीबाबत अनेक शक्यता दडल्या असल्याचा टोला यावर अमोल कोल्हेंनी लगावला.
मला ते कुठलं शिवराज्य का काय?
कोकणातल्या जागेवरून महायुतीत चांगलंच धुमशान रंगण्याची चिन्ह आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेची जागा भाजपचीच असून भाजप ही जागा लढवणार आहे असं नारायण राणेंनी म्हटलं. तर दुसरीकडे या जागेवरून शिवसेनेचे उदय सामंत आक्रमक झालेत. जिथे शिवसेनेचे खासदार आहेत तिथे शिवसेनाच दावा करेल असं उदय सामंत यांनी म्हटलंय. भाजप नेत्या पंकजा मुंडेंची उत्तर मुंबई लोकसभा निवडणुकीच्या निरीक्षक पदावर नेमणूक झाल्यानंतर त्या लगेचच सक्रिय झाल्या. भाजपचं उत्तर मुंबई कार्यालय गाठत त्यांनी कार्यकर्त्यांबरोबर चर्चा केली. निवडणूक जिंकण्यासाठी कार्यकर्त्यांनी जोमानं कामाला लागावं अशा सूचना पंकजा मुंडे यांनी दिल्या. भाजपनं इतर पक्षातील लोकांना घेऊन पंकजा मुंडेंवर अन्याय केला. पंकजांना फक्त पक्ष निरीक्षक पक्ष देऊन हे पद देऊन बोळवण केली गेली आहे आणि भाजपला पंकजांचा विसर पडणं म्हणजे गोपीनाथ मुंडेंचा अपमान करण्यासारखं आहे अशी टीका खासदार विनायक राऊत यांनी भाजपवर केली.
मुंडे.
बीड लोकसभा मतदारसंघात उमेदवारी कोणाला द्यायची याचं मत जाणून घेण्यासाठी सुधीर मुनगंटीवार बीडमध्ये आले. प्रीतम मुंडे यांना राज्यसभा आणि पंकजा मुंडे यांना लोकसभाची चर्चा कोणी केली ते माहिती नाही. अमित शहा यांनी हे म्हटलं असेल तर एकदा आपण त्यांच्याशी चर्चा करून ठरवून घेऊ असं मुनगंटीवार यावर म्हणाले. विधान परिषदेचे 10 आमदार आज निवृत्त होणार आहेत. आमदार अनिकेत तटकरे, नरेंद्र दराडे, रामदास आंबटकर, विप्लव बाजोरिया तसंच प्रवीण पोटे, सुरेश धस, विलास पोतनीस, निरंजन डावखरे, किशोर दराडे, कपिल पाटील उद्या निवृत्त होत आहेत. विधान परिषदेमध्ये 78 सदस्य आहेत, तर आज निवृत्त होणाऱ्या आमदारांमुळे रिक्त होणाऱ्या जागांची संख्या 31 होणार आहे.
मोदींचे साप आपल्याला डसू शकत नाहीत असं वक्तव्य वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकरांनी केलं. अकोल्यातल्या पारसमध्ये कुणबी समाजाच्या कार्यक्रमात ते बोलत होते. देशातील विरोधी पक्षांना ईडी, इन्कम टॅक्सचा साप चावलाय, तरीही आपण विरोधात बोलतोय, मात्र मोदींचे साप आपल्याला चावू शकत नाही, आपणच त्यांना चावतो असं आंबेडकर म्हणाले. अजित पवारांचे धाकटे पुत्र जय पवार यांनी राजकारणात उतरण्याचे संकेत दिले. जय सध्या बारामती लोकसभा मतदारसंघात मॅरेथॉन बैठका आणि दौरे करतात. तर आज जय पवार यांच्या वाढदिवसानिमित्तानं पुण्यामध्ये राष्ट्रवादीतर्फे त्यांचा सत्कार आणि सोहळा झाला. यावेळी बोलताना आधी बारामती उरकतो मग पुण्यामध्ये आहे असं सांगत सक्रिय राजकारणाचे संकेत दिले. मनसे नेते अमित ठाकरेंचं मुंबईतल्या चेंबूरमध्ये जंगी स्वागत करण्यात आलं. अमित ठाकरे यांनी नुकताच पुणे विद्यापीठावर मोर्चा काढला होता. हे आंदोलन यशस्वी केल्याबद्दल चेंबूरमध्ये जेसीबीतून त्यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली. लोकसभा निवडणूक पार्श्वभूमीवर चेंबूरमध्ये मनसे शाखांचं उद्घाटन तसंच कार्यकर्ते पक्षप्रवेश पार पडले. भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष तेजस्वी सूर्या यांनी नागपूरला भेट दिली. 25 वर्षानंतर नागपूरमध्ये भाजपतर्फे युवा मेळावा होतोय. 4 मार्चला होणाऱ्या या कार्यक्रमात 1 लाख तरुण सहभागी होतील अशी माहिती त्यांनी दिली आहे. नाशिकमध्ये संविधान सन्मान वकील समितीनं ईव्हीएम विरोधात आंदोलन केलं. यावेळी ईव्हीएम हटाव देश बचावचा नारा देत ईव्हीएमची प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढण्यात आली. भविष्यातल्या निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्यात याव्यात अशी मागणी त्यांनी केली. या दरम्यान गोल्फ क्लब ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. बारामतीत 2 मार्चला होणाऱ्या नमो महारोजगार मेळावा कार्यक्रम पत्रिकेमध्ये शरद पवारांचं नाव नाहीये. या मेळाव्याला मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार आहेत. राज्य सरकारतर्फे आयोजित या कार्यक्रमाच्या पत्रिकेत खासदार सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे आणि राज्यसभा खासदार वंदना चव्हाणांचं नाव आहे, मात्र पवारांचं नाव नाहीये. नमो महारोजगार मेळाव्यानिमित्तानं मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री 2 मार्चला बारामतीमध्ये येणार आहेत आणि आपल्याला या कार्यक्रमाला उपस्थित राहायला आवडेल असं शरद पवारांनी म्हटलं. एका पत्राद्वारे त्यांनी आपली इच्छा व्यक्त केली. या महारोजगार मेळाव्याच्या निमंत्रण पत्रिकेत शरद पवारांचं नाव नाही. बारामतीतल्या 2 मार्चच्या कार्यक्रमातून शरद पवारांचं नाव वगळण्यात आलंय. तर दुसरीकडे शरद पवारांनी मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना गोविंदबागेत जेवणाचं निमंत्रण दिलंय. बारामतीतल्या नमो महारोजगार मेळाव्यासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री बारामतीमध्ये येणार आहेत आणि त्यावेळी पवारांनी त्यांना जेवणाचं निमंत्रण दिलंय. मोदी खोटं बोलतात असा आरोप संजय राऊतांनी केला. शरद पवार आपले गुरु असल्याचं मोदींनीच म्हटलं होतं, तसंच घोटाळेबाजांना आम्ही सोडणार नाही असंही मोदी म्हणालेले होते. मात्र आदर्श घोटाळ्याच्या सूत्रधाराला भाजपत घेऊन राज्यसभेची उमेदवारी दिली आणि सिंचन घोटाळ्याचे आरोप असलेल्यांना पक्षात घेतलं असा आरोप राऊतांनी केलाय.
मनोज जरांगेंच्या SIT चौकशीचे आदेश सरकारनं दिल्यानंतर मराठा समाज आक्रमक झाला. हिंगोलीच्या औंढा नागनाथ तालुक्यातल्या पोट्यामध्ये खासदार हेमंत पाटील यांच्या हस्ते पूर्णा नदीवरच्या बंधाऱ्याचं भूमिपूजन होणार होतं. मात्र सकल मराठा समाजानं त्यांना विरोध केल्यानं हेमंत पाटील यांनी हा कार्यक्रम रद्द केला. हिंगोली जिल्ह्यातल्या सेनगाव आणि कळमनुरी तालुक्यातल्या काही भागामध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला. त्यामुळे 3 एकरमधल्या संत्री लागवडीची माती झाली. झाडाखाली संत्र्यांचा सडा पडला. अति पुसेगावकर या शेतकऱ्यासह अन्य शेतकऱ्यांचं यामध्ये मोठं नुकसान झालंय. सरकारनं तात्काळ पंचनामा करावा आणि मदत करावी अशी मागणी केली आहे. नाशिकच्या येवला तालुक्यातल्या उत्तर पूर्व भागात विहिरींसह अनेक भाग कोरडे पडले. त्यामुळे अनेक गावांचं पाणी योजना बंद झाल्यात. परिणामी ग्रामीण भागातल्या जनतेला पाण्यासाठी वणवण भटकावं लागतंय. फेब्रुवारी महिन्यामध्ये तब्बल 60 गावं वाड्यावस्त्यांना सध्या 35 टँकरना पाणी पुरवठा केला जातोय. पुण्यामध्ये शेतकऱ्यांनी आसूड मोर्चाच्या माध्यमातून सरकारी धोरणांचा तीव्र निषेध केला. कांदा, साखर आणि सर्व शेतमालावरची निर्यात बंदी उठवावी, सरसकट कर्ज आणि वीज बिल मुक्ती मिळावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आणि यासोबत इतर मागण्यांचं निवेदन राष्ट्रपतींना देण्यासाठी शेतकरी संघटनेनं मोर्चा काढला. सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकरी संघटनेनं शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी पदयात्रा काढली. अध्यक्ष रघुनाथदादा पाटील यांच्या नेतृत्वात ही यात्रा निघाली. शेतमालाला किमान हमीभाव द्यावा, अन्यथा अफू गांजाची शेती करायची परवानगी द्यावी, 2 साखर कारखान्यातील अंतराची अट रद्द करावी यासह इतर मागण्यांसाठी आंदोलन. साताऱ्यातल्या कोयना धरणग्रस्तांनी कोयनानगर इथून पायी लॉंग मार्च काढला. कोयना धरणग्रस्तांच्या प्रलंबित मागण्यांसाठी जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या दौलतनगरमधल्या घरावर श्रमिक मुक्ती दलानं लॉंग मार्च काढला. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यवतमाळच्या पांढरकवडामध्ये पीक विम्याच्या मागणीसह शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं बैलगाडी मोर्चा काढला. मित्र क्रीडा मंडळापासून बिरसा मुंडा चौकापर्यंत हा मोर्चा काढला. यामध्ये मोठ्या संख्येनं शेतकरी उपस्थित होते. चंद्रपूरमध्ये महावितरणच्या कंत्राटी कामगारांनी 48 तासांचा काम बंद संप पुकारला. 30% वेतनवाढ, शाश्वत रोजगार या मागण्यांसाठी त्यांनी महावितरण कार्यालयासमोर आंदोलन केलं. राज्यातल्या वीज मंडळाच्या तिन्ही कंपन्यांमधील सुमारे 65,000 कर्मचारी संपावर गेले. मागण्या मान्य न झाल्यास 5 मार्चपासून बेमुदत संपाचा इशारा त्यांनी दिला. गोंदिया नगर परिषदेत मनुष्यबळ पुरवठ्यामध्ये घोळ होत असल्यानं तो थांबवायची मागणी ठाकरे गटानं केली आहे. 2 वर्षांपासून गोंदिया नगर परिषदेवर प्रशासक राज असल्यानं शहरामध्ये अनेक समस्या निर्माण झाल्या. या समस्यांकडे नगर परिषदेनं लक्ष दिलं नाही तर तीव्र आंदोलनाचा इशारा ठाकरे गटानं दिला आहे.
पुणे विमानतळाच्या नवीन टर्मिनलचं काम पूर्ण झालेलं आहे. केवळ लोकार्पण कार्यक्रम न झाल्यानं पुणेकरांना नव्या टर्मिनलचा वापर करता येत नाहीये आणि याचा जाब विचारण्यासाठी ठाकरे गटानं एअरपोर्ट ऑथॉरिटीला घेराव घालून आंदोलन केलं. विमानतळ लवकर सुरू केलं नाही तर आणखी मोठ्या आंदोलनाचा इशारा ठाकरे गटानं दिलाय. मुंबईतल्या बेस्ट बसचा पास आजपासून महागणारे. मासिक पासमध्ये बेस्टनं 150 रुपयांनी वाढ केली आहे. त्यामुळे 750 रुपये किमतीचा पास आता 900 रुपयांवर पोहोचलाय. दैनंदिन पासची किंमत ही 50 रुपयांवरून 60 रुपये करण्यात आली आहे. सिडकोला मनसेनं इशारा दिला. जानेवारीमध्ये नवी मुंबईतल्या तळोजा आणि द्रोणागिरी नोडमध्ये 3322 घरांचा गृहप्रकल्प सिडकोनं जाहीर केला. मात्र यातला अधिवास प्रमाणपत्राची अट सिडकोनं परप्रांतीयांच्या फायद्यासाठी काढल्याचा आरोप मनसेनं केलाय. ही अट पुन्हा घातल्याशिवाय प्रकल्पाची सोडत होऊ देणार नाही असा इशारा मनसेनं दिलाय. नवी मुंबईत कांदळवनाची कत्तल करून त्यावर भराव टाकून भूखंड निर्माण केला जात असल्याचा आरोप स्थानिकांनी केला. नेरूळच्या सेक्टर 6 मधली जागा सिडकोनं सार्वजनिक मैदानासाठी राखीव ठेवली आहे. मात्र त्यावर अतिक्रमण होतंय आणि जागा बिल्डरच्या घशात घालण्याचा सिडकोचा प्रयत्न असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी महापालिका तसंच मेट्रो अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. दुपारी अचानक विद्यापीठ चौकात जाऊन त्यांनी कामांची पाहणी केली. यावेळी रस्त्यावर सतत होणारी वाहतूक कोंडी आणि खड्डे पाहून पारा चढलेल्या पोलीस आयुक्तांनी अधिकाऱ्यांना फैलावर घेतलं. किती दिवसामध्ये काम पूर्ण होणार असा थेट सवाल त्यांना विचारला. लातूर शहरातल्या नेटिझन सेंटरवर अंगणवाडी सुपरवायझर पदासाठी परीक्षा घेण्यात आली. मात्र जिल्ह्यातल्या विविध भागातून इथं आलेल्या सुमारे 25 महिलांना परीक्षाच देता आली नाही. विवाह प्रमाणपत्र नसल्याचं कारण देत 25 महिलांना परीक्षेला बसू दिलं नसल्याचा आरोप होतोय. त्यामुळे परीक्षा पुन्हा घेण्याची मागणी त्यांनी केली आहे. पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांनी गडचिरोली जिल्ह्याच्या दुर्गम भागातल्या अतिसंवेदनशील पोलीस ठाण्यांना भेट दिली. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी मन्ने राजाराम आणि भामरागड पोलीस ठाण्याला भेट दिली. तसंच नागरिकांशी संवाद साधला तर कृषी मेळाव्यामध्येही मार्गदर्शन केलं. चंद्रपूरच्या चांदा क्लब मैदानावर वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या पुढाकारानं 1 ते 3 मार्च दरम्यान ताडोबा महोत्सव भरवण्यात आला. यामध्ये जागतिक पातळीवरून ताडोबाचं ब्रँडिंग करण्यात येणार आहे. वन, वन्यजीव, पर्यावरण या संदर्भात विविध चर्चासत्रांसोबत छायाचित्र स्पर्धा, सायक्लोथॉन आणि इतर डझनभर स्पर्धा होणार आहे. अकोल्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर हरिभक्तीत लीन झाले. पारसमध्ये कुणबी संवाद मेळाव्यात आंबेडकरांनी वारकऱ्यांचा सन्मान केला. यावेळी कीर्तनाच्या निमित्तानं वारकऱ्यांसोबत टाळ वाजवून त्यांनी कीर्तनवारीचा आनंद घेतला.
पालघरच्या तारापूरमध्ये एका व्यक्तीनं घरात घुसून दोन वयोवृद्ध सख्या भावांची हत्या केली आहे. हा प्रकार कुडनमध्ये घडला. हत्येनंतर आरोपी करण खाडीमधल्या पाण्यामध्ये लपून बसला होता. नागरिकांच्या मदतीनं पोलिसांनी अखेर या आरोपीला बेड्या ठोकल्यात. छत्रपती संभाजीनगर पोलीस आयुक्तालयामध्ये पोलिसांसमोरच दोन गटामध्ये फ्रीस्टाईल हाणामारी झाली. त्यामुळे काही काळ पोलीस आयुक्त कार्यालयात गोंधळ निर्माण झाला. नागराज गायकवाड याला चारित्र्य प्रमाणपत्र हवं होतं आणि त्यासाठी तो आला असता दोन गटामध्ये हाणामारी झाली. पोलिसांनी मध्यस्थी करत हा प्रकार मिटवला. नाशिक पिंपळगावमध्ये उपचारासाठी पैसे मागणारे डॉक्टर महेश बुब आणि महेश परदेशी यांची रवानगी कारागृहात करण्यात आली आहे. पिंपळगावातल्या धन्वंतरी हॉस्पिटलचे ते संचालक आहेत. हॉस्पिटलमध्ये सरकारी महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत 5 लाखांपर्यंत मोफत उपचार केले जातात, मात्र त्यासाठी त्यांनी लाच मागितली होती. कल्याणमधल्या बदलापूर काटई रोडवर गुटख्याची अवैध वाहतूक करणाऱ्या 3 आरोपींना कल्याण क्राईम ब्रांचनं सापळा रचून अटक केली आणि धक्कादायक म्हणजे कुशिवली गावामध्ये चक्क गुटख्याचा कारखाना सुरू होता. पोलिसांनी या कारखान्यावर छापा टाकला. गुटखा बनवण्याची मशिनरी आणि गुटख्याचा साठा, कच्चा माल असा तब्बल 17.5 लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. मुंबईच्या कांदिवली पोलिसांनी पुजाऱ्याचे 12 लाख रुपये लुटणाऱ्या 3 दरोडेखोरांना अटक केली. पुजाऱ्याच्या गाडीतून त्यांनी रोकड लंपास केली होती. तक्रारीनंतर पोलिसांनी आरोपींना पकडून त्यांच्याकडून 6,50,000 रुपयांची रोकड जप्त केली. अंबरनाथ परिसरातल्या राहुल नगरमधल्या एका इमारतीच्या पहिल्या मजल्याला आग लागली. अग्निशमन दलानं आगीवर नियंत्रण मिळवलं. ही आग कशामुळे लागली याचं कारण अस्पष्ट आहे आणि इमारतीत कोणीही राहत नव्हतं. अमरावती जिल्ह्यातल्या तिवसा कुऱ्हा मार्गावर पिकअप वाहनाला भीषण अपघात झाला. पिकअप गाडी उलटली आणि 15 जण जखमी झाले. त्यांच्यावर अमरावती जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. 3 जण गंभीर जखमी आहेत. सर्व जखमी चांदूर बाजार तालुक्यातल्या अंतोरा गावातले रहिवासी असल्याची माहिती मिळते.